लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. सांगलीमध्ये परप्रांतीय तरुणाचा पाठलाग करत निर्घृण खून. सांगली शहरामध्ये एका परप्रांतीय तरुणाचा पाठलाग करून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. शहरातल्या सह्याद्रीनगर जवळ असणाऱ्या मंगळवार बाजार परिसरात हा खून झाला आहे. मुबारक शहा, वय 30 असे या तरुणाचं नाव आहे. 7 ते 8 तरुणांनी पाठलाग करत मुबारक याचा धारदार शस्त्रांनी वार करत खून केला आहे. या घटनेनंतर घटनास्थळी संजयनगर पोलिसांनी धाव घेत पंचनामा करत तपास सुरू केला आहे. पूर्व वैमनस्यातून हा खून करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
आज रोजी अराउंड संध्याकाळी 4:30 वाजता संजयनगर हद्दीमधलं मंगळवार बाजार सह्याद्रीनगर परिसरामधलं एक खून झालेले आहेत. मयताचे नाव आहेत मुबारक शाह, 42 वर्ष आहे त्यांच्या उमर. त्याच्यामध्ये आम्ही पुढील तपास करीत आहोत.